Welcome to the Tarot the Gateway. Me Smita Sawant तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, कारण लवकरच Ganesh Chaturthi येते सत्तावीस ऑगस्टला. बघा, Ganpati Bappa जो आहे, आपले गणेशजी आहेत, त्याचं फार महत्त्व आहे, अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण कुठल्याही कार्याची जेव्हा शुभ कार्याची सुरुवात होते तेव्हा आपण गणपतीच्या नावाची सुपारी ठेवतो आणि ते कार्याची सुरुवात करतो. त्याचप्रमाणे गणपतीला ह्या जगात नाईन्टी नाईन का हंड्रेडच्या वरती जे पण पर्सेंटेज असेल ते लोक मानतात. मग ते हिंदू असू दे किंवा कुठल्याही जातूचे जातीचे असू दे, गणपतीचं जे साजरा करणं म्हणतो की गणेश चतुर्थीला साजरं केलं जातं. मला इथे हे सांगायचं आहे की गणपती जे बाप्पा आहेत आपले, गणेशजी आहेत, ते विघ्नहर्ता म्हणून फार महत्त्वाचे म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. कारण तो प्रत्येक कार्यामध्ये, कुठल्याही कार्यामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये कुठेही विघ्न येऊ नये आणि ते विघ्न येऊ नये म्हणूनच आपण त्यांच्या नावाची सुरुवात किंवा त्यांच्या नावाची सुपारी ठेवतो, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण त्याचबरोबर तो विद्येचा कारक ग्रह देवता पण आहे. दिव विद्येचा देवता म्हणजे कसं, कारण गणपतीकडेच ते विजडम, नॉलेज आहे. आपण अकॅडमिकली खूप शिकतो, स्कूलमध्ये जातो, कॉलेजमध्ये जातो, ते त्याच्यातून आपण काय घेतो, अकॅडमिकली शिक्षण घेतो. पण जे ज्ञान म्हणतो त्या शिक्षणाच्या वरती जे काय असतं ते गणपतीकडून आपल्याला मिळायला लागतं. मग हे सगळं असून सुद्धा आपण त्याला मानत असून सुद्धा अगदी मनापासून सगळं करतोय, तरी सुद्धा आपल्याला का बरं त्रास होतोय? ओके, मला हे माहिती आहे की कर्मानुसार आपल्याला जसे जसे भोग आहे ते आपण भोगतोय, पण ते भोग भोगून सुद्धा आपण गणपती बाप्पाचं जे काही पूजा अर्चना करतो, बघा ॲज अ ॲस्ट्रॉलॉजर आमच्याकडे कधी बुध बिघडला असेल किंवा केतूचं काही प्रॉब्लेम असेल पत्रिकेमध्ये, तर आम्ही गणपतीची उपासना करायला सांगतो किंवा त्याचे उपाय, रेमेडीज देतो. पण मला असं इथे आज असं सांगायचं आहे की जे गणपतीचे उपाय आणि तुम्हाला रेमेडीज देतो ते जरा समजून तुम्ही करा, त्याच्यामध्ये भाव आणि भावना तुमच्या महत्त्वाच्या असल्या पाहिजेत. तर इथे सिम्पल मी रेमेडीज देते. ती सिम्पल रेमेडीज ही आहे की विद्यार्थ्यांसाठी, पहिल्यांदा मी विद्यार्थ्यांसाठी सांगते, जे हायर एज्युकेशन करताय किंवा जे स्कूलिंगचे पण मुलं आहेत, ते आजची मुलं जी आहे त्यांच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन नाही आहे, एकाग्रता नाही आहे आपण म्हणू शकतो, किंवा कधी कधी भरकटतात, ती दुसऱ्या गोष्टींच्या मध्ये इन्फ्लुएन्स होतात. त्यावेळेला त्याने अथर्व शीर्षाचा पाठ केला पाहिजे.
त्याचबरोबर जे पण आपल्या आयुष्यामध्ये विघ्न येतात त्या विघ्नासाठी पण अथर्व शीर्षाचाच पाठ केला पाहिजे. अथर्व अथर्वशीर्ष जे आहे त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. का? कारण आपली जे आपलं जे संपूर्ण शरीर आहे ते मूलाधार चक्रापासून ते सहस्रारापर्यंत आपले सात चक्र आहेत आणि हे जे सात चक्र आहे त्या सात चक्रांची संपूर्ण माहिती त्या अथर्व शीर्षामध्ये दिलेली आहे. तुम्ही जर समजून घ्याल त्याला आणि त्याचं पठण कराल, आणि हे पठण करायचं म्हणून करायचं नाही, आज आपलं एक दिवस केलं आणि तसं नाही आहे. ज्या दिवशी गणपती बाप्पा बसतात त्या दिवशी संकल्प घ्यायचा. संकल्प कसा घ्यायचा तेही शिकवते. संकल्प घेताना थोडेसे अक्षता घ्यायच्या, थोडीशी फुलं घ्यायची, कुंकू घ्यायचं, हळद घ्यायची आणि पान हातामध्ये ठेवायचं आणि बोलायचं गणपती बाप्पाला अगदी साध्या सिंपल लँग्वेजमध्ये, माझ्या शिक्षणामध्ये किंवा माझ्या सगळ्या कार्यामध्ये जे काही विघ्न येतात त्या विघ्नाला तू हरण कर, विघ्न हरता हरण कर, आणि तू आता भौतिक जगामध्ये दहा दिवसासाठी तू आलेला आहेस, मी तुझी मनोभावे सेवा करेल, ती सेवा मी अथर्व शीर्षाच्या द्वारे करेल. आणि ते सोडा, पाणी सोडा आणि अथर्वशीर्ष तुम्ही म्हणायला सुरुवात करा. हे जे अथर्वशीर्ष ह्या दहा दिवसात तुम्ही जे म्हणणार आहात त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला वर्षानुवर्ष होईल. असं प्रत्येक वर्षाला तुम्ही करा आणि बघा, मला सांगा तुम्ही याचा तुमच्यावरती काय परिणाम होतोय. कारण बघा, प्रत्येक जे आपलं चक्र आहे त्या प्रत्येक चक्रांचा काही ना काही अर्थ आहे आणि ते जो तो अर्थ तुम्ही गुगलवरती जा, तुम्ही तो अर्थ डाउनलोड करा, त्याला समजून घ्या आणि अथर्वशीर्ष म्हणायला सुरुवात करा. हे मी विद्यार्थ्यांनीच केलं पाहिजे या ज्यांना प्रॉब्लेम्स आहेत त्यांनीच केलं पाहिजे असं नाही आहे. तर मला इथे हेही सांगायचं आहे, ज्यांच्या घरीही गणपती बाप्पा बसतायत किंवा ज्यांच्या घरी गणपती बाप्पा बसत नाही आहे त्यांनी हे दहा दिवस करून बघा आणि मला नक्की याचा रिझल्ट सांगा. तो योग्यच असणार आणि तो पॉवरफुलच असणार आहे.